दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कंटोन्मेंट बोर्डावर भाजपाचे जिल्हा सरचिटणीस सचिन ठाकरे यांची नामनिर्देशित सदस्यपदावर नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी ढोलताशांच्या गजरात सचिन ठाकरेंचा सत्कार करण्यात आला.
दहा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी संपलेल्या कॅन्टोन्मेंट बोर्डावर नागरी प्रतिनिधींची नियुक्ती करण्याची प्रक्रिया सुरू होती. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डावर भाजपाचे जिल्हा सरचिटणीस सचिन ठाकरे यांची नामनिर्देशित सदस्यपदावर नियुक्ती करण्यात आली आहे. संरक्षण विभागाच्या वरिष्ठ कार्यालयातून सहा मार्च रोजी जारी करण्यात आलेल्या नोटिफिकेशननुसार ही नियुक्ती जाहीर झाली आहे. ठाकरे यांची नियुक्ती होताच देवळाली कॅम्प परिसरात कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा केला. पेढे वाटले आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा भव्य असा सत्कार केला. या प्रसंगी भाजपचे विविध नेते आणि मान्यवर उपस्थित होते. ठाकरे यांनी यापूर्वी दोन पंचवार्षिक निवडणुकांमध्ये विजय मिळवून तीन वेळा उपाध्यक्ष पद भूषवले आहे. आता कॅन्टोन्मेंट निवडणुका होत नसल्याने पक्षाने त्यांच्यावर नामनिर्देशित सदस्यपदाची जबाबदारी सोपवली आहे. ठाकरे यांनी यावेळी सांगितले की या संधीचे सोने करून देवळालीचा विकास करण्याचा त्यांचा मानस आहे.
बोर्डाच्या नामनिर्देशित सदस्यपदी पक्षाच्या वतीने माझी निवड करण्यात आली असं परिपत्रक नुकतंच कॅन्टोन्मेंट बोर्डाला प्राप्त झालं. हा आदेश रक्षामंत्री आदरणीय राजनाथ सिंग साहेब यांच्याकडून पारित करण्यात आला आणि खरी याची सुरुवात आमचे नेते महाराष्ट्रातील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, पक्षाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या माध्यम माध्यमातून ही सुरुवात झाली. मी सर्वप्रथम आमच्या पक्षातील सर्व वरिष्ठ नेतृत्वाचं तसंच युतीतील सर्व घटक पक्षांच्या नेत्यांचं माझ्या ह्या निवडीबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर मी इलेक्शनवाला माणूस आहे. मी इलेक्शनमधून जनतेतून निवडून जाण्याचा आणि सेवा देण्याचा मानस ठेवतो, पण पक्षाध्यक्षांनी किंवा पक्षाच्या वरिष्ठांनी जो मला ही संधी दिली त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून ऋणी आहे. देवळाली कॅम्पच्या राजकारणामध्ये मी मागील पंधरा वीस वर्षापासून सक्रिय आहे. दोनदा मी नगरसेवक झालो, तीनदा मी कॅन्टोन्मेंट बोर्डाचं उपाध्यक्षपद हे भूषवलं आणि अनेक चांगली कामं माझ्याकडून झाली. अजूनही करायचा मानस आहे, पण आपल्याला माहिती आहे की मागील कित्येक वर्षापासून निवडणुका होत नाही.
आणि कॅन्टोन्मेंट बोर्डाचा विलिनीकरणाचा सुद्धा विषय मार्गी लागत नाही. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीने मला जी ही जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीचं मी जनतेच्या हिताकरता जास्तीत जास्त कामं कसे करता येईल ह्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. किती कालावधी करता मिळा मिळणार आहे काय तो माझ्या मनामध्ये विषय नाही, पण ही सुरुवात ह्या ह्या पदाकरता आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय विजयरावजी साने, ज्येष्ठ आमदार सीमाताई हिरे, आमचे मोठे बंधू आमदार राहुल भाऊ ढिकले, देवयानीताई फरांदे, आमदार सरोजताई आहिरे आहिरे या सर्वांनी पुढाकार घेतला आणि ही मागणी त्यांनी रेटून नेली का सचिन भाऊला या ठिकाणी बसवलं गेलं पाहिजे. पक्षातीलही सर्व शहर प्रमुख असतील, प्रशांतजी जाधव असतील, जिल्हाध्यक्ष असतील बच्छाव सर किंवा इतर पदाधिकारी माझे सहकारी यांनी सुद्धा ही मागणी केली आणि ही मागणीचा मान ठेवत आमचे नेते आदरणीय पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी हा पुढाकार घेतला आणि कुठंतरी मला ही संधी मिळाली.
सचिन ठाकरे यांच्या नियुक्तीने देवळाली आणि भगूर परिसरात सर्वच पक्षांनी त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले आहे. तसेच सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.